या शेंगाचे नाव सांगायच्या अगोदर या शेंगाचे फायदे जाणून घेऊया. ही शेंग एक आयुर्वेदिक औषधी म्हणून मानली जाते. ही शेंग का या शेंगाचे झाडच औषधी गुणधर्माने नटलेलं आहे. या झाडांच्या खोडा सालीचा वापर जुलाब झाल्यास किंवा त्वचा रोगावर औषधी म्हणून वापर करतात. पानाचा पत्राडी म्हणून वापर करताना पत्राडीस जेवण करणे म्हणजे त्या पानातील गुणधर्म आपल्या पोटात जाणे असं असते, म्हणून याचा पानाचा पण पत्राडी म्हणून वापर केला जातो. या झाडांच्या फुलाची पण भाजी करतात. माझ्या जुन्या व्हिडिओमध्ये मी दाखवले आहे आणि त्यांचे झाडसुद्धा दाखवले आहे, तर अवश्य भेट द्या माझ्या व्हिडिओला. आणि फुलांचा काळा म्हणून सुद्धा वापर केला जातो. जेव्हा आपण शेंग खुडतो ना, तेव्हा त्याच्यात दूध असं निघते, तुम्ही बघू शकता. तर पांढरा कुडा किंवा कुड्याची शेंग कुटीज, इंद्रजव इत्यादी नावाने ओळखला जातो. रक्तस्राव, मूळव्याध जे आयुर्वेदिक औषधी बनवली जाते ना, याच्यामध्ये त्याचा समावेश केला जातो. कोणी म्हणतात या शेंगा कडू लागतात, पण ते अजिबात लागत नाही, कारण जे या शेंगाच्या अंदर ज्या बिया असतात ना, ते काढून टाकायचं आणि नंतर ते बारीक बारीक कापून टाकायचं, भाजी करायची. तर शेंगा लहान असतील तर त्यांच्या मधातल्या बिया काढायच्या नाही. जर मोठ्या व कोवळ्या असल्यास त्यांचं बी काढून टाकायचं आणि मग भाजी बनवायची, एक नंबर लागते. आणि त्या बियाच कडू असतात, त्याच्यामुळे भाजी कडू असते. त्या बिया काढल्यानंतर भाजी काही कडू लागत नाही. त्या बियांचा वापर म्हणजे ते वाळवून ठेवायचं आणि जुलाब झाल्यास किंवा लहान मुलांच्या किरीम झाल्यास चिमूटभर खायला द्यायचं. आणि ही आयुर्वेदिक शेंग आहे. या पावसाळी रानभाज्या आपल्याला मिळाल्या नक्की आणून बनवायच्या आहे, कारण याच्यामध्ये औषधी गुणधर्म असतात. हा रानमेवा जो आपल्याला मिळाला आहे तो नक्कीच जतन करून यांचा आस्वाद घेतला पाहिजे. तुम्हाला याची रेसिपी पाहिजे असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओला, तोपर्यंत धन्यवाद.